सर्व ग्रामस्थ, मुस्लिम समाज आमच्या संपूर्ण पाठीशी आहे. सगळी माणसं घेऊन आम्ही जी काय आंदोलन होईल ते जहाल पद्धतीने करणार आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची आणि अधिकाऱ्यांची राहील.
Purandar तालुक्यातील नीरा येथे मुस्लिम दफनभूमी संदर्भात जो भ्रष्टाचार झालेला होता, त्या भ्रष्टाचारासंदर्भात काही कार्यकर्त्यांनी उपोषण केलं होतं. त्या उपोषणाला पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी येऊन त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं अं, सांगितलेलं होतं. त्या मागण्याच्या अनुषंगाने काही कारवाई होत नव्हती, को- काही कारवाई होत नाही. त्याच अनुषंगाने पुन्हा एकदा काही कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या आपण जाणून घेणार आहोत.
नीरा शिवतक्रार मुस्लिम दफनभूमीसाठी दोन वेगवेगळ्या हेडमधून निधी आले होते. एक निधी आला होता जिल्हा समिती नियोजन फंडातून, त्याचं काम ढालेवाडी संस्थेला देण्यात आलं होतं. दुसरं काम होतं पंचवीस पंधरा निधीतून, त्याचं काम किरण थोपटे या व्यक्तीस देण्यात आलं होतं. पण प्रत्यक्षात कागदावरच हे काम दिसून येते, वैयक्तिक काम काय झालेलं नाही. एकतीस तीन दोन हजार तेवीसला एका कामाचं एम बी करून बिल देण्यात आलं. दुसरं काम चार दहा तेवीसला अधिकाऱ्यांनी इथं प्रत्यक्षात येऊन एम बी केला. एम बी केल्यानंतर त्या कामाचं बिल पुढच्या व्यक्तीस देण्यात आलं. पण आमच्याकडे जिओ ट्रॅकिंगचे फोटो दोन हजार चोवीसचे आहेत की तिथं प्रत्यक्षात कामच झालं नाही. आम्ही तक्रार दिल्यानंतर आम्ही केल्या केलेल्या कामाचे जिओ ट्रॅकिंगचे फोटो ह्या अधिकाऱ्यांनी तेवीसच्या कामाला जोडले गेलेले आहेत. म्हणजे तेवीसच्या कामातला दोन हजार चोवीसचे फोटो जोडले गेलेले आहेत. आमच्याकडे आम दोन हजार चोवीसचे फोटो आहेत, त्या कामात कामच झालं नाही. मग अधिकाऱ्यांनी तेवीसला कुठल्या कामाचा एम बी केला म्हणून आम्ही ही तक्रार दिली होती. अधिकाऱ्यांनी तिथं येऊन ज्या अधिकाऱ्यांनी तेवीसला बिल जमा केलंय एम बी करून, त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि संस्था ब्लॅकलिस्टला टाकण्यात यावी.
आता मागच्या वेळेस आपण उपोषण केलं तर त्यावेळेस आपल्याला अं, काय सांगितलं गेलं होतं?
आम्हाला सांगितलं होतं की चौकशी करतो आणि चौकशी आणि ते अहवाल देतो. चौकशी केली पण अहवाल दिले नाहीत. आम्ही चौकशीत आमचे सर्व डॉक्युमेंट त्यांना दिलेले आहेत. त्यांना अधिकाऱ्यांवर त्यांच्या गुन्हे दाखल करावे लागतील म्हणून ती चौकशी लांबवतात का काय, अहवाल देत नाहीत, टाळाटाळ करतात असं आम्हाला वाटतं.
आता आपली काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की मुस्लिम दफनभूमीत कामच केलेलं नाही. तेवीसला एम बी करून चोवीसचे तुम्ही फोटो जोडताय. आमच्याकडे आमचे चोवीसचे जिओ ट्रॅकिंगचे फोटो आहेत की तिथं प्रत्यक्षात काम नाही. ज्या अधिकाऱ्यांनी एम बी केलाय त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. ज्यांनी बिल अदा केलंय त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे फौजदारी, आणि ठेकेदाराला ब्लॅकलिस्टला टाकावे.
आज आपण उपोषणाला बसलेला आहात. उपोषण करताना पुढील आंदोलनाची दिशा काय असेल?
आता आम्ही फक्त ज्या अधिकारी त्यांना सांगितलंय की तुम्ही तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत, आणि संस्था ब्लॅकलिस्टला टाकावी, ठेकेदार ब्लॅकलिस्टला टाकावे. अन्यथा आजचं आमचं उपोषण लाक्षणिक एक दिवसाचंच आहे. जर ह्या एक दिवसाच्या उपोषणात निर्णय नाही झाला तर पुढचं येणारं आंदोलन आम्ही जहाल पद्धतीने करणार, त्याला सर्वस्वी प्रशासक जबाबदार राहील. नीरातील सर्व ग्रामस्थ, मुस्लिम समाज आमच्या संपूर्ण पाठीशी आहे. सगळी माणसं घेऊन आम्ही जी काय आंदोलन होईल ते जहाल पद्धतीने करणार आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची आणि अधिकाऱ्यांची राहील.